नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे आज दिनांक 4 मे 2024. बाजार समिती अहमदपूर, आवक 1050 क्विंटल, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4437 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4587 रुपये क्विंटल. निलंगा आवक 160 क्विंटल, कमीत कमी 4400, सर्वसाधारण 4500, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती चाकूर, आवक 46 क्विंटल, कमीत कमी 4401, सर्वसाधारण 4459. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती देवणी, या ठिकाणी आवक 40 क्विंटल, कमीत कमी 4620 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4630 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4640 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.